हा काटा बांगडा आहे ना, कसा दिला?
ते 300ला दोन.
अरे एकच पाहिजे होता, पण तर एकाच सांग, लई महाग सांगितलं. राणी हा ना, कसं दिलं राणी?
200.
सगळा नीट सांगा मला.
200 कमी नाही, एक लावणार आहे.
100 द्या बघा, व्यवस्थित सांगा ना किती.
कमी नाही.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
200ला कमी नाही बाबा.
कमी नाही होणार?
राण्या महाग असतात. 180 द्या द्या.
लय होतं 150 करा चला.
170.
150 करा चला.
कापून देऊ?
हा, पोट साफ करून द्या, तोंड राहू दे त्याचं.
आजच्या अलिबागच्या मासोळी बाजारामध्ये मस्तपैकी राणी मासा मिळालाय. सो आता नेमकी बोटी सगळ्या बाहेर आल्यात ना, तर त्यामुळे मासे थोडे महाग आहेत. आता हा वाटा मला 100 रुपयापर्यंत आरामशीर मिळून गेला. सो मी बार्गेनिंग नाही करत जास्त. खूप जण म्हणतात बार्गेनिंग करतो बार्गेनिंग करतो, पण आता नाही, कारण जेव्हा बोटी आतमध्ये असतात तेव्हा भरपूर प्रमाणात इथं मासे येतात आणि ते बार्गेनिंग करू शकतो, कारण इथे बंदर अवघ्या 2 किलोमीटरवर आहे. सो इथे मासे भरपूर येतात आणि जर सकाळी गेलो लवकर तर तुम्हाला मासे म्हणजे टोपलीच्या टोपली तुम्हाला एकदम रिझनेबल प्राइसमध्ये तुम्हाला घेता येऊ शकतात. सो आज आपण राणी मासा आणलाय, तर आता मॅरिनेशनसाठी आपल्याला प्रोसेस करतोय. आलं लसूणची पेस्ट ही घरी बनवलेली छान मस्तपैकी, तोही ह्याला लावून घेणार आहे छान व्यवस्थित. लाल तिखट आहे, हळद, मीठ, हे मीठ छान एकजीव करून घेणार आहे व्यवस्थित. सो हे खूप चांगला मासा मिळाला आहे मला आज अलिबागच्या बाजारामध्ये. सो आज मस्तपैकी फ्राय करणार आहे. आज आपण एक थोडा वेळ ठेवणार आहे. मी फ्रायसाठी तांदळाचं पीठ घेतो आहे, त्यामध्ये आपले घरगुती मसाले सगळे मिक्स केलेत. घरगुतीच तांदळाचं पीठ आहे. मस्तपैकी तेल तापले. आता पहिल्यांदा डोके तळून घेणार आहे, कारण त्यामागचं रिझन असं आहे की ते आधी भरपूर तेल लागतं डोकं तळण्यासाठी, चांगलं कुरकुरीत फ्राय होण्यासाठी तेल थोडं जास्त लागतं. पहिल्यांदाच तेल थोडं जास्त असतं स्टार्टिंगला, तर पहिलं डोकं तळून घेऊ, नंतर शेपटाला बाकीचं इनफ होऊन जातं. मीडियम गॅसवरच ठेवायचं आहे, म्हणजे छान कुरकुरीत होतील. थोडा वेळ लागतो पण छान मस्त मस्तपैकी फ्राय होत आहेत आपले राणी मासा, खूप छान मस्तपैकी.